दारू काचेच्या ग्लासातच का पितात? स्टील ग्लासमध्ये प्यायलं तर काय होईल? तुम्ही अनेकदा पाहिलं असेल, दारू पिणारे लोक ते काचेच्या ग्लासमध्येच पितात. स्टीलच्या ग्लासमधून दारू पिणारा क्वचितच दिसेल, त्याचीसुद्धा काहीतरी मजबुरी असेल. मग दारू स्टीलऐवजी काचेच्या ग्लासमधून का पितात? काचेऐवजी स्टील ग्लासमधून प्यायल्यास काय होईल याचा कधी विचार केला आहे का तुम्ही? तुम्हाला माहीत नसेल, दारूच्या फर्मेंटिंग टँकपासून ते फिल्टरिंग उपकरणांपर्यंत दारू ज्या भांड्यांमध्ये बनते ती सर्व स्टीलची असतात. जर दारू स्टीलमध्ये ठेवल्याने काही नुकसान होत असेल तर या दारू बनवण्याच्या प्रक्रियेतही त्याचा वापर झाला नसता. तज्ज्ञांच्या मते स्टीलच्या ग्लासमध्ये दारू प्यायल्याने कोणतंही नुकसान होत नाही, त्याच्या शरीरावर कोणताही परिणाम होत नाही. दारू काचेत पिण्याचं वेगळंच कारण आहे. याचं एक कारण म्हणजे श्रीमंत कुटुंबापासून ते फिल्ममध्ये दिसणारे हाय प्रोफाईल लोक स्टीलच्या ग्लासमध्ये दारू पिणं कमी दर्जाचं मानतात. दुसरं म्हणजे तज्ज्ञांच्या मते दारू पिण्यापेक्षा लोकांसाठी दारूची भावना जास्त महत्त्वाची असते. स्टील ग्लासमध्ये दारू दिसत नाही, त्यामुळे दारू प्यायल्याची फिलिंग येत नाही. दारू पिताना ती स्वतःला आणि इतरांनासुद्धा दिसली पाहिजे. लोकांना ती वाईन प्यायची आणि अनुभवायची असते, जे स्टीलच्या ग्लासात शक्य नसते.